नमस्कार येत्या सत्तावीस सप्टेंबरला जत तालुक्यातील जनतेच्या सेवेसाठी जनस्वराज्य शक्ती पक्षाचे जनसंपर्क कार्यालय उद्घाटन होत आहे त्या उद्घाटनासाठी पक्षाचे प्रमुख माननीय आमदार डॉक्टर विनय कोय सावकर साहेब आणि जन स्वराजचे प्रदेशाध्यक्ष संगीताला कदम उपस्थित राहणार आहेत येणाऱ्या सर्व निवडणुका पंचायत समिती जिल्हा परिषद नगर परिषद या निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी आणि जत तालुक्यातील नागरिकांच्या छोट्या मोठ्या सर्व कामासाठी जलस्वराज्य शक्ती पक्षाचं कार्यालय त्या ठिकाणी मोठ्या दिमाका उभा राहिलेला आहे आणि पदाधिकाऱ्यांना आणि आम्हाला आणि सर्व जत तालुक्यातील जे जे जनसेवेसाठी कार्यरत कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी पक्षाचे प्रमुख विनय बोरे सावकर साहेब आणि पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समीरदादा कदम यांनी मोठ्या ताकदींना आम्हाला पाठिंबा देऊन आज या ठिकाणी कार्यालय उभा करण्यासाठी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि येत्या सत्तावीस डिसेंबरला सत्तावीस सप्टेंबरला विनयक सावकर साहेब प्रथमता जत तालुक्यामध्ये दौरा सुरुवात करत असताना देवी दर्शन घेऊन त्यानंतर दुपारी चार वाजता जत तालुक्यातील जनसंपर्क कार्यालय उद्घाटन करून त्यानंतर पत्रकार परिषद करून संध्याकाळी सात वाजता सांगली जिल्ह्यात संपूर्ण सांगली जिल्हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा मेरजमध्ये होत आहे त्या ठिकाणी जाणार आहे त्यासाठी सर्व जत तालुक्यातील नागरिकांनी आणि बंधू वगैरे मोठ्या प्रमाणात उपस्थित दाखवावे आणि पुढील कार्यासाठी आम्हाला शुभेच्छा द्याव्यात मी तालुकाध्यक्ष या नात्याने त्यांना जाहीर आवाहन करतो ओके okay.